नमस्कार, मी रेश्मा, RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे आपण लाडूचे प्रकार पाहिलेले आहेत. अगदी रव्याच्या लाडूपासून खूप वेगवेगळ्या प्रकारचे आपण लाडूचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तुम्ही पाहिलेले सुद्धा आहेत. आजचा जो लाडू आहे तो चुरमा लाडू आहे. तर चुरमा लाडू आपण गव्हाच्या पिठापासून तयार करणार आहोत. तर पहिल्यांदा आता मी घेते गव्हाचं पीठ. 4 वाट्या गव्हाच्या पिठापासून आपण हे चुरमा लाडू बनवतोय. तर आता गव्हाचं पीठ अगदी जाडसर पाहिजे दळायला, आपण दळून आणलेलं पाहिजे. तर अगदी हलकंसं हाताला थोडासा त्यामध्ये रवा लागेल असं दळून आणायचं. आणि जर तुमच्याकडे रवा जाडसर दळलेलं पीठ नसेल तरी मी पुढे काय करायचं ते सांगते. तर आता तेच पीठ, जाडसर पीठ मी 4 वाट्या घेतलेलं आहे. आपली भाजीची जी वाटी असते त्याच प्रमाणात आपण त्या वाटीच्या मापाने आपण 4 वाट्या हे पीठ घेतलं आहे. आता हे पीठ जर तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही 3.5 वाट्या हे आपलं चपातीचं जे बारीक पीठ असतं गव्हाचं ते घेऊ शकता आणि अर्धी वाटी रवा त्यामध्ये मिक्स करू शकता. आता हे पीठ जे आहे माझं जाडसर आहे, मी ते 4 वाट्या घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार अगदी थोडंसं पाव चमचा आपण मीठ घालायचं आहे. कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये मीठ जर घातलं तर अतिशय टेस्टी बनतो तो पदार्थ. आता या पिठामध्ये आपण आता हे साजूक तूप मी 1 वाटी घेतलेलं आहे. तर थोडंसं वितळलेलं आहे, थोडंसं घट्ट आहे, अशाच पद्धतीचं हे पीठ मी तूप घेतलेलं आहे. तुम्ही जर वितळून तूप घेतलं तर आपल्याला 2 वाट्या तूप लागणार आहे. तर आता मी हे 1 वाटी तूप घेतलेलं आहे. आता त्यातलं एका वाटीला 2 चमचे अशा मापानुसार आपण 4 वाट्यांसाठी 8 चमचे पोहे खाण्याचे चमचे आहेत तेवढं तूप मी यामध्ये मोहन म्हणून टाकलेलं आहे. आता हे जे तूप आपण घातलं आहे मोहन म्हणून, तर हे लाडू जे आहेत त्या मोहनमुळे मस्त खुसखुशीत आणि छान मऊ असे बनतात. तर आता 8 चमचे आपण तूप घातलेलं आहे, तर ह्या पिठाला चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर सगळ्या पिठाला हे तूप जे चोळून घेतल्यानंतर आपण आता हे मुठीत जे पीठ घेऊन दाबून जर घेतलं तर मूठ अशी वळली पाहिजे. तर अशा पद्धतीचं आपलं हे पिठात मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता कोमट पाण्याने, हलकंसं कोमट पाणी घेतलं आहे, त्याने आता आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं. आता अगदी घट्ट पीठ मळायचं आहे. आपली रोजच्या चपातीचं जसं पीठ मळतो त्यापेक्षाही घट्ट पुरीसारखं पीठ आपण मळून घेऊयात. तर थोडं थोडं पाणी घालून आता हा एकदम आपण पिठाचा गोळा बनवलेला आहे. तुम्ही बघू शकता अगदी घट्ट पीठ आहे. तर आता हे असंच झाकून आपण 5-10 मिनिटासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर आता 5-10 मिनिट झाले, छान असं आपलं हे पीठ भिजले गेलेलं आहे. आता त्यातला छोटासा एक उंडा घ्यायचा आहे आणि हाताने चांगलं मळून घेऊन आपण आता त्याचे मुटके तयार करायचे. तर आता मुटके तुम्ही बघा, हे बघा अशा पद्धतीने हे मुटके आपले तयार करायचे. हे बोटं जे आहेत अगदी खोलपर्यंत गेली पाहिजेत, म्हणजे तळायला अगदी सगळीकडून एकसारखे व्यवस्थित तळले जातात. बघा आता तुम्हाला मी दुसराही मुटका करून दाखवते. अगदी छोटासा उंडा घ्यायचा आहे, हातावरती असं लांबट आकार करून घ्यायचा आहे आणि बोटं एकदम त्यामध्ये दाबून घ्यायचे.
तर बघा आता अशा पद्धतीने सगळी मुटके मी तयार करून घेतलेली आहेत. जेवढे छोटे करता येतील तेवढे छोटे करा, कारण तळल्यानंतर ते थोडेसे फुगले जातात, मोठे होतात. तर आता हे सगळे मुटके तयार केल्यानंतर आपण आता तळून घ्यायचे. तर आता राहिलेलं जे तूप आहे वाटीमध्ये ते तूप आपण कढईमध्ये टाकायचं आहे आणि दुसरी वाटी पूर्ण भरून आपण तूप कढईमध्ये गरम करून घेतलं आहे. आता हलकंसं तूप गरम झालं की आपण आता हे मुटके त्यामध्ये सोडायचे. आपण आता 2 वाट्या तूप यामध्ये घातलेलं आहे, आपल्याला 2 वाट्या तूप लागलेलं आहे. तुम्ही वितळून घेतलं तर अगदीच प्रमाण योग्य प्रमाण होईल. आता मी थोडंसं घट्टसर किंवा थोडं पातळ असं तूप घेतलेलं होतं, ते थोडंसं जास्तच होणार आहे, नंतर आपण काढून घेणार आहोत. तर आता बघा मीडियम गॅसवरती आपण आता हे मुटके चांगले तळून घ्यायचे. गोल्डन रंग येईपर्यंत आपण खरपूस होईपर्यंत चांगले हे मुटके तळून घेऊयात. तर आता अगदी आतपर्यंत मध्यम गॅसवर तळल्यानंतर आतपर्यंत छान असे खरपूस तळले जातात, म्हणजे लाडू छान आपले खमंग होतात. तर बघा आता अशा पद्धतीचा रंग आला की आपण हे मुटके काढून घेऊयात. तर आता हे सगळे मुटके आपण काढून घेऊया, जास्तही काळे करायचे नाहीत किंवा कच्चे पण ठेवायचे नाहीत. तर अशाच पद्धतीने आपण आता जे राहिलेले मुटके आहेत तर दुसऱ्या बॅचचे आपण आता तळून घेऊयात. तर आता हे तळण्यासाठी जास्त तूप लागत नाही. तुम्हाला तुपात तळायला आवडत नसेल किंवा तूप आवडत नसेल तर तेलामध्ये सुद्धा तुम्ही हे मुटके तळू शकता आणि नंतर थोडंसं तूप नंतर वापरू शकता. तर आता आपण तुपामध्ये सर्व हे लाडू करतोय. आता दुसऱ्या बॅचचे आपण आता हे जे मुटके आहेत ते तळून घेऊयात. अशाच पद्धतीने हा रंग जो आहे तो आला पाहिजे मुटक्यांना. तर सगळे आपण आता हे जे मुटके आहेत ते तळून घेतलेले आहेत. तर एवढं तूप आपलं शिल्लक राहिलं. आता हे मुटके बघा तुम्ही बघू शकताय, तळल्यानंतरसुद्धा थोडासा रंग अगदी डार्क झालेला आहे. ते थंड होण्यासाठी आता आपण काय करणार आहोत हे बघा, थंड होईपर्यंत ठेवायचं आहे. आता थंड होण्यासाठी आपण त्याचे छोटे छोटे सुद्धा तुकडे करून ठेवले की लवकर थंड होतात हे. हे बघा अशा पद्धतीने आतमध्ये सुद्धा बघा एकदम छान मस्त तळले गेलेले आहेत. असे त्याचे छोटे छोटे जर तुकडे केले तर लवकर थंड होतात. हे पहा सगळे मी तुकडे करून घेतलेले आहेत. आता एकदा मिक्सरवरती थोडे थोडं करून आपण आता हे बारीक करून घ्यायचं आहे. पण गरम गरम असतानाच मिक्सरला फिरवू नका, कारण त्याचं पुन्हा अगदी चिकट पीठ बनतं. थंड झाल्यानंतर मस्त असं हे छान असं रवाळ असं रवा असा तयार होतो किंवा बारीक होतं. तर आता बारीक केल्यानंतर हे पहा तुम्ही बघू शकता, हे बघा असं रव्यासारखं झालेलं आहे. आणि आता एका चाळणीमध्ये आपण आता हे चाळून घ्यायचं, म्हणजे अगदी एकसारखं रवाळ मस्त असं हे खरपूस असे छान लाडू होतात. हे बघा अशा पद्धतीने रव्यासारखं हे पीठ तयार होतं. तर सगळं मी चाळून घेतलेलं आहे, मिक्सरवर फिरवून चाळून घेतलं आहे.
चाळून जर घेतलं नाही तर कुठे जाड कुठं बारीक असं होईल ते, त्यामुळे एकदा चाळून घ्या म्हणजे एकसारखं व्यवस्थित असं रवाळ लागेल. आता ह्याच्यातलं तूप जे आहे शिल्लक राहिलेल्यापैकी जवळपास मी अर्धी वाटी तूप बाजूला काढले. नंतर जर समजा कमी पडलं तर आपण पुन्हा तूप घालू शकतो, पण जास्त जर झालं तर लाडू वळता येणार नाहीत, एवढं मात्र लक्षात ठेवा. आता तूप आपण चांगलं गरम करून घ्यायचं आहे. पुन्हा तुम्हाला जर यामध्ये ड्रायफ्रूट्स घालायचे असतील तर ड्रायफ्रूट्स तुम्ही या तुपामध्ये पहिल्यांदा तळून घ्या, पण मला अगदी सॉफ्ट लाडू करायचे आहेत त्यामुळे मी ड्रायफ्रूट्स त्यामध्ये घालणार नाही आहे. आता तूप चांगलं तापल्यानंतर त्यामध्ये मी 2 वाट्या गूळ घातलेला आहे. आता हा जो गूळ आहे तर आता हे पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे खिसल्यामुळे ते चिकटून बसलेत, पण हे पूर्णतः ज्या वाटीने आपण पीठ घेतलेलं होतं त्या वाटीच्या मापाने 2 वाटी आपण गूळ त्यामध्ये घातला आहे आणि गॅस मी बंद केलेला आहे. पुन्हा एकदा नीट लक्षात ठेवा, गॅस बंद केला आहे आणि आपल्याला याला पाक करायचा नाही, फक्त हे जे गूळ आहे तो तुपामध्ये फक्त आपल्याला विरघळून घ्यायचा आहे. तर गॅस चालू ठेवू नका, गॅस बंद केल्यानंतर हे गूळ जो आहे तो तुपामध्ये चांगला विरघळून घ्यायचा आहे. आणि आता विरघळलेला जो गूळ आहे आता या तुपासकट आपण सगळं जे आहे हे आपण हे बारीक केलेलं जे रवाळ पीठ आहे ते त्यामध्ये टाकायचं आहे आणि उलटण्याच्या साहाय्याने आपण आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. तर आता आपण याचा पाक बनवलेला नाही त्यामुळे कडक होण्याची भीती अजिबातच नाही, अगदी मऊ लुसलुशीत असं हे लाडू होतात. तर आता फक्त जे गूळ आपण तुपामध्ये विरघळला आहे त्याचा कच्चेपणाचा वास जातो आणि लाडू पण अगदी टेस्टी बनतात. त्यामुळे गूळ घातल्यामुळे सुद्धा चव अगदी वेगळी लागते असंही नाही, खूप छान चव येते त्याला. आता हे सगळं आपण मिक्स करून घेतलं आहे. आता हे थंड व्हायला ठेवायचं आहे. जसं जसं आपण मधून मधून हलवायचं आहे आणि जोपर्यंत आपल्याला लाडू वळता येत नाही तोपर्यंत हे थंड करून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये मी थोडेसे वेलदोडे, सुंठ, जायफळ पूड त्यात टाकलेली आहे आणि आता हे सगळं एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता थंड झाल्यावर सुद्धा जेव्हा तुमचे लाडू बांधायला येतील किंवा वळायला येतील तोपर्यंत आपण आता हे चांगलं मिक्स करत राहायचं येता जाता. त्यातलं तूपसुद्धा थोडंसं आळलं जातं आणि जसं जसं थंड होईल तसं तसं हे मिश्रण जे आहे ते थोडंसं घट्ट होतं आणि लाडू चांगले वळता येतात. आता हे मी खसखस थोडीशी भाजून घेतलेली आहे. आता ह्या लाडूला आपण ड्रायफ्रूट्स घातलेले नाहीत त्यामुळे वरून डेकोरेशनसाठी किंवा चवसुद्धा खूप छान येते, भाजून घेतलेली खसखस आपण लावणार आहोत. तर अशा पद्धतीने बघा हे जे मिश्रण आहे थोडंसं गरम असल्यामुळे थोडंसं ओलसर वाटतंय, थंड झाल्यानंतर घट्ट होतं. असंच हलवत राहायचं आहे आणि आता थंड करून घ्यायचं आहे. आता लाडू वळायला आल्यानंतर तुम्ही बघू शकता आता लाडू वळायला यायला लागलेत. एक लाडू बांधून बघायचा आहे.
आणि हलक्या हाताने गोल आकार व्यवस्थित त्याला द्यायचा आहे. तर बघा आता लाडू छान असे वळता येतं, बसत नाहीत किंवा जास्तही घट्ट झालेलं नाही. आता हे खसखशीमध्ये थोडंसं घोळवून घेऊयात. मस्त डेकोरेशन पण दिसतं छान, अगदी लाडू मस्त दिसतो आणि चवसुद्धा खसखशीची खूप सुंदर येते त्याला. तर अशाच पद्धतीने आपण आता सगळे लाडू वळून घेऊयात. तर मस्त अगदी चवीला अगदी छान खुसखुशीत मऊ आणि टेस्टी लागतात. तर बघा आपले लाडू सगळे वळून तयार झालेले आहेत. 4 वाटी पिठापासून हे आपले लाडू एवढे तयार झालेले आहेत. आता जर लाडू वळताना हाताच्या गरमाईमुळे तूप वितळून थोडेसे लाडू जर बसत असतील तर थंड झाल्यानंतर पुन्हा हाताने गोल करून थंड झाल्यानंतर डब्यामध्ये भरू शकता. आता एका डिशमध्ये किंवा एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात. तर आता बघा अशा पद्धतीने हे जे लाडू आहेत आपले खुसखुशीत मऊ खमंग असे लाडू आपले मस्त तयार झालेत. तुम्हाला आवडले असतील तर एकदा नक्की तुम्ही ट्राय करून पहा. अशी चुरमा लाडू खूप सुंदर लागतात. तर बघा आता अशा पद्धतीने आपले हे जे लाडू आहेत, जास्त वेळ लागत नाही किंवा जास्त तूपही लागत नाही, पण अगदी साजूक तुपातले हे जे लाडू आहेत अगदी खमंग लागतात. आता हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला पहिल्यांदा नोटिफिकेशन येईल आणि आपले व्हिडिओ रोजचे जे अपलोड होतात ते तुम्हाला पहिल्यांदा पाहायला मिळतील. चला तर मग भेटूयात अशा छान छान नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.